आजपासून नमो शेतकरी योजनेचं वितरण केलं जाणार आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये येणार आहेत. त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकरी कुटुंबाला याचा थेट लाभ मिळणार आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. भूजल पातळी वाढली, रब्बीला मिळणार आधार. जी एस डी एचा अहवाल सादर झालेला असून केवळ नऊ तालुक्यांमध्येच पाणी पातळीमध्ये मोठी घट झालेली आहे. जानेवारी दोन हजार सव्वीस पासून संभाव्य टंचाई असलेले तालुकानिहाय गावे कोणती आहेत याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. शेतकरी मायक्रो फायनान्स सावकारीच्या जाळ्यामध्ये दहशतीमुळे केवळ दोनच तक्रारी दाखल झालेल्या आहे. ऊस उत्पादनामध्ये काळे, लाड, नांगरे यांची बाजी मारलेली असून व्ही एस आयचे पुरस्कार जाहीर झालेले आहे. बारामतीमधील सोमेश्वर नगर कारखाना ठरला सर्वोत्कृष्ट. हमीभावाने भात खरेदी वेगामध्ये केली जाते. साठा बारा टक्क्यांनी वाढलेला असून अधिक निर्यातीची संधी आहे. देशामध्ये रब्बी पेरणी क्षेत्रामध्ये आठ लाख हेक्टरने वाढ झालेली असून कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाकडून ही माहिती जारी करण्यात आलेली आहे. महावितरणाची वीज चोरी विरोधामध्ये मोहीम तीव्र होणार, मुख्य अभियंत्याचे निर्देश. आठ महिन्यांमध्ये पंधराशे वीज चोरीच्या घटना उघडकीस झाल्या. मोफत मिळालेले सिम कार्ड स्वीकारणे बाकी असून शेतकऱ्यांसाठी अधिकाऱ्यांकडून वापर होणार तरी कधी? एकशे सत्त्याऐंशी सहाय्यक कृषी अधिकाऱ्यांनी सिम कार्ड स्वीकारणे बाकी आहे. Namo Shetkari योजनेच्या पुढील आठव्या हप्त्याबाबत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शेतकऱ्यांना लवकरात लवकर हे दोन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. राष्ट्रीय किसान दिनी कुलगुरू शास्त्रज्ञ शेतकऱ्यांच्या बांधावरती. मॉडेल व्हिलेज चेलका येथे शेतकरी शास्त्रज्ञ सुसंवाद व शिवार फेरी. पाच टक्के थकीत निधीसाठी दिव्यांगांचा ठिय्या. लोहारा येथील ग्रामपंचायतीकडून दिव्यांग नागरिकांना मिळणाऱ्या पाच टक्के निधीचे गेल्या पाच वर्षांपासून वाटप करण्यात आले नसल्याने दिव्यांग बांधवांनी तीव्र संताप व्यक्त केलेले आहे. निधीअभावी जलजीवनची कामे रखडलेली असून कंत्राटदार हवालदिल झालेले आहे. वऱ्हाडातील दीडशे कोटींपेक्षा अधिक देयके थकीत आहे. नायलॉन मांजा विकल्यास होणार अडीच लाख रुपयांचा दंड. हायकोर्टाची सूचना. वृत्तपत्रात जाहीर नोटीस प्रसिद्ध करण्याचे निर्देश दिले. व्यापाऱ्यांना सुद्धा पन्नास हजार रुपयांचा दंड आकारला जाणार. जबाबदार पोलीसही कचाट्यामध्ये. वर्षानुवर्षांची तीस तीस स्क्रिप्ट बदला, विकासावरती बोला आणि हजार रुपये मिळवा असे देवेंद्र फडणवीस म्हणाले. आणि यासोबत ते म्हणाले की मुंबईला महाराष्ट्रापासून तोडणारं स्क्रिप्ट हे जुनंच आहे. ठाकरे बंधूच्या एकत्र येण्याने आम्हाला आनंद आहे, मात्र राजकारणामध्ये फार काही घडणार नाही. घरांच्या विक्रीला ब्रेक लागलेला असून पुणे मुंबईमध्ये मोठी घसरण झालेली आहे. नव्या विमानतळामुळे नवी मुंबईत घर विक्रीचे नवे उड्डाण, ग्राहकाकडून प्रीमियम घरांना मिळते अधिक पसंती. बेदाण्याची निर्यात ही एक्क्याऐंशी पॉईंट पंचेचाळीस टक्क्याने घटलेली असून अतिवृष्टी बेदाण्याचे उत्पादन घटल्याचा परिणाम होतोय.
पंधरा राज्यांमध्ये बहिणी झाल्या लाडक्या, थेट खात्यामध्ये येत आहेत पैसे. महिलांसाठीची थेट आर्थिक मदत योजना आता पाच वर्षांमध्ये एक वरून थेट पंधरा राज्यांमध्ये गेलेली आहे. रोख रकमेच्या स्पर्धेमध्ये राज्याची आर्थिक ओढाताण होत आहे. खर्च सोळाशे कोटीवरून थेट दोन पॉईंट शेहेचाळीस लाख कोटी रुपयांपर्यंत वाढल्याचे चित्र दिसून येत आहे. गव्हावरती रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत असून उत्पादनामध्ये मोठी घट होणार. गव्हाला दोन हजार तीनशे ते दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळत आहे. अद्याप नेमका रोग कोणता याबाबत अधिकृत निष्कर्ष जाहीर झालेला नाही. बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकल महिला चौऱ्याऐंशी हजारांवरती आता सरकार मदतीचा हात देणार. सर्वांगीण विकासासाठी शासनाचा व्यापक आणि समन्वित पुढाकार, वारसा हक्कही मिळवून देणार. रब्बी पीक स्पर्धेमध्ये जिंका पन्नास हजार रुपयांपर्यंतची बक्षिसे. यामध्ये अटी आणि नियम लागू करण्यात आलेले आहे. सर्वसाधारण व आदिवासी गटामधून निवड प्रक्रिया. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी होणार चिंतामुक्त. सौर कृषी पंपाच्या तक्रारीसाठी डिजिटल हातभार लागणार. सौर पंपामध्ये तांत्रिक बिघाड झाला असेल तर आता थेट ऑनलाईन दाद मागता येणार. पदोन्नती रखडल्यामुळे मुख्याध्यापकांची पदेही रिक्त आहे. शिक्षकांमधून संतप्त प्रक्रिया उमटत आहे. पदोन्नती रखडलेली असल्यामुळे मुख्याध्यापक केंद्रप्रमुखांच्या रिक्त पदांचा भार हा शिक्षकांवरती ओढवत आहे. नाफेडचा धसका, व्यापाऱ्यांनी वाढवले सोयाबीनचे दर. क्विंटल मागे तीनशे रुपयांची वाढ झालेली असून शेतकऱ्यांचा मोठा फायदा होतोय. नाफेडकडेही असंख्य शेतकऱ्यांची नोंदणी. अतिवृष्टी मदतीपासून शेतकरी वंचित आहे. दोन हजार पंचवीसच्या खरीप हंगामामध्ये मालेगाव तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेले होते. या नुकसानाच्या पार्श्वभूमीवरती शासनाने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदत जाहीर केलेली असून सुद्धा मालेगाव तालुक्यासाठी तब्बल एकोणचाळीस कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आलेली आहे. ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आली असली तरी ई केवायसी पूर्ण न झाल्यामुळे हजारो शेतकरी अद्यापसुद्धा या मदतीपासून वंचित आहे. जिओ टॅगिंग प्रक्रियेसाठी राज्यामधील शाळांना दहा दिवसांची मुदत देण्यात आलेली आहे. तब्बल तीन हजार सातशे अठ्ठ्याण्णव शाळांचे जिओ टॅगिंग झाले नसल्याचे आले समोर. कुंभमेळा बाह्यवडणाला शेतकऱ्यांचा ब्रेक लागलेला असून मोबदल्याविना कामास विरोध होतोय. चिंचोली येथे शेतकरी आक्रमक झाले. शंभरपेक्षा अधिक शेतकऱ्यांचे साखळी उपोषण सुरू. येवला तालुक्यातील अंगणगाव येथे शासकीय मका सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यात आले. अतिवृष्टीमुळे मका सोयाबीनला मोठा फटका बसलेला आहे. त्यांच्या मालाला योग्य भाव मिळावा याकरता हे केंद्र सुरू करण्यात आलेले आहे. जळगाव नेऊर परिसरामध्ये रब्बी पिकांना तारणार पालखेड धरण समूहातील कालव्याचे आवर्तन. एकतीस डिसेंबरपर्यंत पाणी मागणी अर्ज सादर करण्याचे पाटबंधाऱ्याचे आवाहन करण्यात आले. दिव्यांगांचे शुभमंगल, थेट बँक खात्यामध्ये अडीच लाखांचा आहेर. वधू किंवा वराकडे दिव्यांगत्वाचे वैध प्रमाणपत्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक ठरणार आहे. चोवीस दिवसांमध्ये सोळा हजार वाहनांना तीन नंबर प्लेट. मग छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सात दिवसात सहा पॉईंट तीस लाख वाहनांना कशी बसणार? रब्बी आणि उन्हाळी हंगामासाठी देणार प्रत्येकी तीन आवर्तने. मुबलक पाणी असल्याने ऐन उन्हाळ्यामध्ये सुद्धा कमतरता नाही.
बीबीजी रामजी शेतमजूरही देणार नवा अधिनियमन, शेतकऱ्यांचा मजुरीचा सुटणार प्रश्न. एकशे पंचवीस दिवसांमध्ये मजुरीची हमी अधिनियमात दिली. राज्यामधील ई पीक पाहणीची मुदत हुकलेली असून मग आता ऑफलाईन पद्धतीने सुद्धा तुम्हाला नोंदणी करता येणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. अवैध पद्धतीने वाळू उत्खनन करणाऱ्या चार पेटी उद्ध्वस्त करण्यात आल्या. तीन मजूर ताब्यामध्ये. महसूल व पोलीस विभागाची खडकपूर्णा परिसरामध्ये संयुक्त कारवाई. पंचावन्न लाख रुपयांचा मुद्देमाल नष्ट झाला. घरामध्ये कुणी नसेल तर विजेचे स्मार्ट मीटर नाही बसवणार. भोकरदन तालुक्यामध्ये बारा हजार पाचशे स्मार्ट मीटर बसवले. ग्राहकाकडून नाराजीचा सूर उमटत आहे. घरगुती ग्राहकांना प्रीपेड मीटर बसणार नाही. सध्या मीटरचे बिलसुद्धा पोस्टपेड पद्धतीने घेणार. यंदा हस्तपोखरी परिसरामध्ये रब्बी हंगामामध्ये गहू पिकाला जास्त पसंती मिळत आहे. दोन हजार पाचशे रुपये यंदा गव्हाला बाजारात प्रति क्विंटलचा दर मिळत होता. महाविस्तार ॲप्लिकेशन शेतकरी नोंदणीमध्ये धाराशिव जिल्ह्यात लोहारा अव्वल असून राज्यामधील पहिल्या दहा गावामध्ये सास्तूर. आयोद्वारा झालेले अतिरिक्त धान्याचे वितरण आता रडारवरती. जिल्हाधिकाऱ्यांच्या मान्यतेने समित्या होणार गठीत. आणखी मासे गळाला. गोदामाला गळती. रेशम वाटपाच्या नऊ हजार क्विंटल तांदळाला बुरशी लागलेली असून लाखांदूर येथील प्रकार. धान्याच्या नासाडीला जबाबदार तरी कोण, कोणावरती होणार आता कारवाई. जलजीवनच्या कामांमुळे रस्त्यांची दुर्दशा होते. घोरपड गावातील सर्वच प्रमुख रस्ते चिखलमय झाले. कंत्राटदाराकडून दुरुस्तीचा मुहूर्त सापडेना. धान उत्पादक शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. आधारभूत धान खरेदी नोंदणीची मुदत एकतीस जानेवारीपर्यंत, वेळेमध्ये नोंदणी झाली नाही. भरपूर पिकवा आणि बक्षिसे जिंका. एकतीस डिसेंबरपर्यंत अर्ज सादर करून पीक स्पर्धेमध्ये सहभागी होता येणार आहे. बक्षिसे जिंकता सुद्धा येणार आहे. स्वयंचलित कचरा प्रकल्पामधून अर्थकारणाचा सुगंध. चिपळूण नगर परिषदेच्या प्रकल्पाला यश आलेले आहे. बायोगॅसमुळे वीज आणि ओल्या कचऱ्यांमधून सेंद्रिय खत निर्मिती होते. नागरिकांकडून खताला मागणी वाढली. शेतकऱ्यांनी वालय तांदळाला दिली जागतिक ओळख. शाश्वत शेतीमधून धामापूरवासियांनी साधली किमया. ऑपरेटरचे मानधन रखडले असून किराणा उधारीवरती तर दवाखाना उसनवारीवरती. ग्रामपंचायत संगणक परिचालकांचा प्रश्न. चार महिन्यांपासून मानधन रखडले, उपासमारीची आली वेळ. जळगाव जिल्ह्यामध्ये एक पॉईंट बावीस लाख जॉब कार्ड धारकांच्या हातून काम निसटण्याची भीती. जळगाव जिल्ह्यामध्ये मनरेगा योजनेमध्ये ई केवायसी न केल्यास बसणार फटका. वीज तक्रार नोंदवताना कसरत. ग्राहक सेवा कक्षातील अडचणी तक्रार नोंदीपर्यंत पोहोचण्यासाठी सांडपाण्यातून पायपीट. भुसावळकर वीज ग्राहकांना मोठा त्रास होतोय. अखेर उजव्या कालव्याला रब्बी हंगामासाठी पाण्याचे आवर्तन सुरू असून भडगाव तालुक्यामध्ये रब्बी पिकांच्या पेरणीचे क्षेत्र वाढणार आहे. पाणी मागणी अर्ज भरण्याचे आवाहन केले जात आहे.
कडाक्याच्या थंडीचा केळीला फटका बसत असून चरका आणि करपा रोगाचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. उत्पादनामध्ये घट येणार, आर्थिक फटका बसणार असल्याने शेतकरी वर्ग हवालदिल झाला. ई केवायसीमध्ये दिरंगाई करण्यात आलेली असून तीन रेशन दुकानदारांचे निलंबन, एकतीस डिसेंबरपर्यंत प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन केले जात आहे. मोफत सुविधेचा लाभ घ्या, यापुढे सुद्धा कारवाई सुरू राहणार. डिजी लॉकरवरती मिळणार मार्क मेमो, पण अपार I D तुम्ही काढला का? शाळा व महाविद्यालयांना विद्यार्थ्यांची अपार I D नोंदणी पूर्ण करण्याच्या शासनाकडून सूचना देण्यात आलेल्या आहे. पशुपालकांनी वाढत्या थंडीमध्ये पाळीव जनावरांची विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. पशुधन सांभाळा, हिवाळ्यामध्ये विविध आजारांचा धोका निर्माण होतोय. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये रोह्योच्या बेचाळीस टक्के मजुरांची ई केवायसी अद्यापसुद्धा बाकी आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये तीन लाख चौतीस हजार सक्रिय मजूर असून ई केवायसी नाही तर पगारसुद्धा नाही. पुणे शहरासाठी मुळशीमधून सात टी एम सी पाणी देण्यास जलसंपदाकडून मान्यता देण्यात आली. कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या कार्यकारी संचालकाकडे पाठवलेला प्रस्ताव शासनाकडे पाठवणार. खेड तालुक्यामध्ये ट्रॅक्टर, शेती उपयुक्त अवजारांचे वाटप करण्यात आले. महाडीबीटी योजनेअंतर्गत खेड तालुक्यामध्ये लाभार्थ्यांना ट्रॅक्टर, शेती अवजारांचे वाटप करण्यात आले. केडगावमध्ये कांद्याच्या आवकेमुळे दरामध्ये घट झाल्याचे चित्र दिसून येत आहे. पारसरला भुसारमाल आवकेमध्ये वाढ झाली. दौंड बाजार भावामध्ये दौंडला पालेभाज्यांची आवक वाढलेली आहे. कडेगावमध्ये कांद्याचे भाव घटलेले असून फ्लॉवर, हिरवी मिरची, भोपळा, गवार, वांगी, घेवडा, बीट, अद्रक भाज्यांची आवक वाढल्यामुळे बाजारभाव स्थिर आहे. ऊस दरवाढीसाठी शेतकऱ्यांचे आंदोलन चिघडलेले असून संघर्ष दिंडीमधून कारखान्याला घेराव घालण्यात आला. आंदोलक ताब्यामध्ये व सुटका सुद्धा करण्यात आली. मागेल त्याला सोलर योजनेमध्ये शेतकऱ्यांची लूट दिसून येत आहे. महावितरणाच्या कर्मचाऱ्यांवरती गंभीर आरोप, शेतकरी सापडले अडचणीमध्ये. थकबाकीदार महावितरणाच्या रडारवरती पाचशे एक्कावन्न ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित करण्यात आला. लातूर जिल्ह्यामध्ये साडे सव्वीस कोटी वसुलीचे आव्हान. बोडखा बुद्रुक येथे सोळा एकरावरील ऊस जळालेला असून चौदा लाखांचे नुकसान झाले. शॉर्ट सर्किटमुळे लागली आग. पोखरा योजनेचे तीनशेपेक्षा अधिक अर्ज प्राप्त झालेले असून ग्राम कृषी संजीवनी समित्यांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक उत्साहामध्ये साजरी पार पडली. कर्जाचे पुनर्गठन करा, शेतकऱ्यांना सहकार्य करा, जिल्हा बँक सल्लागार समिती बैठकीमध्ये जिल्हाधिकाऱ्यांचे निर्देश. शेतामधील वीजतारा चोरणाऱ्या चौकडीला कसमादेमध्ये अटक करण्यात आले. गुन्हे शाखेने जप्त केला साडेसात लाख रुपयांचा ऐवज. देवनदीवरती वंडागड येथे वनराई बंधारा दोन दशलक्ष घमी फूट पाणी अडवले जाणार, ग्रामस्थ विद्यार्थ्यांचा उल्लेखनीय उपक्रम. बंधारा फोडी प्रकरणी प्रशासन ॲक्शन मोडवरती, तोळनूर येथील मुरुम उपशाचा फेरपंचनामा करण्याचे निर्णय. कासडगंगा कामे मार्गी लावण्याची तेवीस गावांना आशा असून जिल्हाधिकाऱ्यांनी विनंतीची घेतली दखल. दुष्काळ आणि पूरमुक्तीचे मॉडेल ठरणार कासडगंगा. सरसकट कर्जमाफीसाठी दूरदृष्टीने विचार व्हावा, कृषी अभ्यासकांचे मत, जगाचा पोशिंदा जगला पाहिजे.
कापूस खरेदी केंद्र बनली व्यापाऱ्यांची अड्डे. ऑनलाईन नोंदणी पद्धत शेतकऱ्यांसाठी नसून जणू व्यापाऱ्यांसाठीच आहे. शेतकऱ्यांचा आंदोलनाचा देण्यात आला इशारा. कडधान्य विकण्यासाठी वनामकृतीचा महत्त्वपूर्ण करार. मराठवाड्यातील शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढणार. गोदावरी वाणाचा प्रस्ताव. मूल्यसाखळी बळकट करण्यावरती भर देण्यात येणार. किनवटमध्ये रब्बी पेरणीचा टक्का वाढलेला असून सरासरीच्या एकशे बत्तीस टक्के क्षेत्र ओलिताखाली आलेले आहे. बत्तीस हजार हेक्टरवरती पेरणी पूर्ण झालेली आहे. बीड नजीकच्या देवराईमध्ये वनवा, शेकडो झाडे झाले आगीच्या भक्ष्यस्थानी. पालन शिवारातील घटना, मद्यपीच्या उपद्रवामुळे आग लागल्याचा संशय. ई पीक पाहणीची नोंद नसल्यास ऑफलाईन पद्धतीने करता येणार. सुविधा उपलब्ध झालेली असून सात जानेवारीपर्यंत होणार प्रत्यक्ष स्थळ पाहणी. सोयाबीन नोंदणीला मुदतवाढ देण्यात आली. तूर खरेदी केंद्रही होणार. आमदार रोहित पवार म्हणाले, कर्जत जामखेडला पाच नवीन गोदामे. अजूनसुद्धा दरवेळेना गंध इंद्रायणीचा अतिवृष्टीचा फटका बसलेला असून नवीन तांदळाचा हंगाम लांबलेला आहे. ग्राहकांची होते निराशा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.